ठाकरे, गुरु ऑफसेट बार्शी आणि प्रीती कॉम्प्युटर सोलापूर तसेच मॉड्युलर इन्फोटेक पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 10 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत प्रिंटिंग व फोटोग्राफी संबंधी एक्झिबिशनचे बार्शीत पहिल्यांदाच आयोजन केलेले आहे. तरी संबंधित व्यावसायिकांनी व ज्यांना आवड आहे त्यांनी या एक्झिबिशनला भेट द्यावी. प्रवेश विनामूल्य आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. पत्ता भगवंत कॉम्प्लेक्स, पांडे चौक, बार्शी या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे.
इथे जमलेल्या सर्व पत्रकार बंधूंनो, आज इथे यायचा उद्देश महत्त्वाचा म्हणजे परवाच 23 फेब्रुवारी आणि 24 फेब्रुवारी हा जागतिक मुद्रण दिन म्हणून साजरा सर्व आपल्या भारतातच नव्हे तर आपण महाराष्ट्रात पण आपण करतोय. याच निमित्ताने आपण या बार्शीमध्ये रविवारी 10 तारखेला भगवंत कॉम्प्लेक्स येथे पांडे चौकामध्ये आपण माझं जी फर्म आहे प्रीती कॉम्प्युटर सोल्युशन, ही जी संस्था आहे मोस्टली प्रिंटिंग मुद्रण जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी माझ्याकडे श्रीलिपी नावाचं एक सॉफ्टवेअर आहे, जे ऑलरेडी बरेचसे लोक मुद्रण कामासाठी वापर करतात. माझे जे ग्राहक आहेत मोस्टली सगळे आपले वार्ताहर, पत्रकार बंधू, प्लस ॲडव्हर्टाईज ब्युरो, लग्नपत्रिका छापणारे, त्यानंतर बरेचसे पब्लिशर्स, लेखक हे ह्या सॉफ्टवेअरचा वापर करतात. तर ह्या मॉड्युलर इन्फोटेक नावाची ही जी संस्था आहे ही पुण्यातली असून गेली 25 वर्षे झाले ही कंपनी स्लिपी 1.0पासून हे सॉफ्टवेअर सुरू आहे आणि सध्या त्याचा अद्ययावत सॉफ्टवेअर म्हणजे स्लिपी NXT. NXT हे जे पॅकेज आहे विंडोज 10, विंडोज 11वर पॅकेज हे व्यवस्थित त्याच्यात चालतं. आता हे पॅकेज स्लिपीमध्ये काय होतं, कमर्शियल प्रॉडक्ट असल्यामुळं याचे फॉन्ट्स भरपूर येतात. फॉन्ट्स म्हणजे वेगवेगळ्या स्टाईल्स देतो आपण. याच्यामध्ये एकूण 1300 फॉन्ट स्टाईल देतो. बऱ्याचशा लोकांची अडचण काय होते की 1300 फॉन्ट घ्यायचे, पण याची किमती पण तसे आहेत महागडे. त्यासाठी आपण आज छोटं सॉफ्टवेअर एक लॉन्च केलं आहे आपण अंकुर नावाचं. अंकुर हे पॅकेज जे चालतं मोस्टली वार्ताहर लोक, ज्या लोकांना फक्त बातम्या फक्त जस्ट टाईप 2 फॉन्टमध्ये काम करायचं आहे, अशा लोकांना आपण अंकुर सॉफ्टवेअर देतो. त्याच्यानंतर माझ्याकडे अंकुर NXT lawyer नावाचं एक प्रॉडक्ट आहे, जे खास आपल्या वकील व्यावसायिकांसाठी आहे. जे लोक ॲडव्होकेट्स वगैरे आहेत त्या लोकांसाठी आपण अंकुर NXT lawyer package देतो. आणि स्लिपी तर हे पब्लिशर लोकांसाठी सॉफ्टवेअर आहे. तर ह्या एकूण कार्यक्रम आपण येत्या रविवारी 10 मार्चला सकाळी 10 ते संध्याकाळी 7पर्यंत हा आपण कार्यक्रम ठेवतो आहे. धन्यवाद.